नमस्कार मित्रांनो, मी प्रकाश पाटील. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. शेतकऱ्यांना फक्त आता 500 रुपयेमध्ये वाटणीपत्र होणार आहे. जे आपली जमिनीची वाटणी केली जाते त्यात सरकारतर्फे 500 रुपयेमध्ये हे वाटणीपत्र होणार आहे. Chandrakant Bavankule यांनी घोषणा दिलेली आहे. यांनी काय घोषणा दिलेली आहे याची सविस्तर माहिती मित्रांनो माझ्या MP Marathi technical corner या चॅनलवरती तुम्हाला भेटून जाईल. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील सर्वात प्रथम तुम्हाला भेटून जातील. चला मग मित्रांनो, आपण व्हिडिओला चालू करू. मित्रांनो, जय भवानी, जय शिवराय. मित्रांनो, व्हिडिओ आता चालू करू. मित्रांनो.
आता शेतकऱ्यांची आपसी वाटणी जी असतं शेतीची, त्याकरता फक्त 500 रुपयामध्ये संपूर्ण रजिस्टर वाटणीपत्र आम्ही करून देऊ. 500 रुपयामध्ये रजिस्टर वाटणीपत्र, 1% रेडी रेकनरच्या लागायची, आता 500 रुपयामध्ये संपूर्ण रजिस्टर नोंदणी खत त्यांचं आम्ही करून देऊ. आणि त्यामुळे भावाभावामधले, बहिणी बहिणीमधले जे काही आपसातले संबंध आहेत ते कायम राहतील आणि ही आपसी वाटणी आता 500 रुपयामध्ये रजिस्टर होणार आहे.
परिषदेत.
काही आता अलर्ट्स आहे त्याप्रमाणे पुढच्या काळामध्ये सर्वांनी अलर्ट राहावं. आपल्या NDRF आणि सर्व टीम्स ज्या आहे SDRFच्या, NDRFच्या, या सर्व टीम्स जे अलर्ट झाल्या त्याप्रमाणे त्या ठिकाणी पाठवाव्यात. आतापासून त्याची तयारी करावी. कुठल्याही परिस्थितीत जीवहानी आणि वित्तहानी होणार नाही याची काळजी या ठिकाणी प्रशासनाने घ्यायची, असे निर्देश माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिले. आज महसूल खात्यामध्ये एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय आज मंत्रिमंडळामध्ये झाला. माननीय मुख्यमंत्री Devendra fadnavis जींनी विधानसभा निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं की शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीची आपसामध्ये डिव्हिजन करायचं असेल, वाटणी करायची असेल तर शेतकऱ्यांना एकूण रेडी रेकनरच्या 1% पैसे लागायचे. पण आज माननीय Devendra fadnavis च्या सरकारने, आमच्या सरकारने जनतेला दिलेलं आश्वासन पूर्ण केलं. आता शेतकऱ्यांची आपसी वाटणी जी असतं शेतीची, त्याकरता फक्त 500 रुपयामध्ये संपूर्ण रजिस्टर वाटणीपत्र आम्ही करून देऊ. 500 रुपयामध्ये रजिस्टर वाटणीपत्र, 1% रेडी रेकनरच्या लागायची, आता 500 रुपयामध्ये संपूर्ण रजिस्टर नोंदणी खत त्यांचं आम्ही करून देऊ. आणि त्यामुळे भावाभावामधले, बहिणी बहिणीमधले जे काही आपसातले संबंध आहेत ते कायम राहतील आणि ही आपसी वाटणी आता 500 रुपयामध्ये रजिस्टर होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना जे 1% पैसे लागायचे एकूण संपूर्ण रेडी रेकनरच्या, ती फार मोठी किंमत शेतकऱ्याला द्यावी लागायची. आज सरकारने नोंदणीचे पैसे माफ केलेले आहेत.